हम्म.
अशांना दान द्यावं की नाही असं
हां
असं उपदेशी लोकांनी त्यांना दान
बघा, ताईंचा कोणत्या ताईचा प्रश्न हात वर करा. हां, त्या ताईसाठी टाळ्या वाजवा. प्रश्न काय आहे? दारात येणाऱ्या गाई, अजून भिकारी, अजून भिकारी घरापर्यंत येतात काय? येतात, पण ते भिकारीच असतात कशावरून? ते भिक्षेकरी असू शकतात ना. तर बरं ठीक आहे, काय हरकत नाही. घराच्या समोर आल्यानंतर काय करावं असं म्हणावं का आम्ही मानव, आम्हाला चालत नाही, चला निघा निघा निघा. बरं तुम्ही आमंत्रित केलंय का त्याला? ते आले ना, काय सांगावं? आपण तुमची ड्युटी करा. अहेतुक केलेली क्रिया ही दृष्टपर नसल्यामुळं तिचा लेप लागत नाही. कृष्णार्पण, बात खतम, टेन्शन घ्यायचं नाही. नाही तर गाईला खाल्ल्यावर लेप लागतो का काय, मग गाईच्या जन्मात जातो का काय, असे बी जाणारच आहे तुम्ही. एवढं सोपं नाही आहे ते. त्याच्यामुळं मानव धर्म हा दिशाहीन आहे का, माणुसकीहीन आहे का? उलट सर्वात जास्त मानवता परमेश्वराने आपल्याला सांगितलेली आहे. चतुर्विध भूतग्राम अभय देवावे. या जगामध्ये, या सृष्टीमध्ये अनेक जीव आहे. परमेश्वराचा सकळ जीवाचं मी चिंतन करतोय, त्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे त्या परमेश्वराने त्याच्या कर्मानुसार. परंतु तुमच्या समोर आल्यानंतर विषय व्यवस्था करत असताना ती वेळ आपल्याला मारायची, संग्रह पाळावा त्याच्यामध्ये ती आहे. पुण्यरूपाने करायचं नाही, हेतूनी करायचं नाही. अन्य लोक पुण्यरूपाने करतात, गाईला खाऊ घातलं तर पुण्य लाभल, कुत्र्याला खाऊ घातलं तर पुण्य लाभल, याला खाऊ घातलं तर पुण्य लाभल. आपल्याकडं पुण्य पापाची निष्पत्ती होत नाही, आपल्याकडे योग्यता अयोग्यतेची निष्पत्ती होते. त्याच्यामुळं निर्हेतुक जर केलं तर उपयोगी लागतं. काल मी तुम्हाला ब्लँकेटचं उदाहरण दिलं. नुसतं ब्लँकेटचंच नाही, धान्य खराब होतं टाकून देतात. पंचावतार उपार केलेला आहे, पाचशे लोकांचं नियोजन केलं, दोनशेच लोक आले, उरलं काय केलं, फेकून दिलं. आम्हाला नाही लागत आणि तुम्हालाच बरं लागतं, तुम्हाला आमचे सारे नियम, हे करू नका ते करू नका, ना आम्हाला काही सबसिडी आहे काय? असं काही नसतं. अहेतुक करा, अहेतुक भाव ठेवा, पण जबरदस्ती त्याच निमित्ताने मग लगेच गाई पाळा असं नाही, त्या निमित्ताने मग कुत्रे पाळा असं नाही, भाकरी करा आणि चला चौकात जाऊ मग कृष्णार्पण कृष्णार्पण असं नव्हे. अचानक आलेली ती गोष्ट आहे, ती पाळायची आहे आणि विषय मिटवायचा आहे. खूप ट्रेस, खूप टेन्शन घ्यायचं नाही. आलं लक्षात? दंडवत हो.